मित्रांनो, साईनगर येथे राहणाऱ्या राज शर्मा या 26 वर्षीय युवकाचा अपघात होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला. मित्रांनो, सातुर्णा ते साईनगर रोडवरून राज शर्मा हा आपल्या मोटरसायकलीने जात असताना रस्त्यालगतच उभ्या असलेल्या टेम्पोवर तो अचानक जाऊन आदळला. त्यामुळे त्याचा अपघात होऊन तो जागीच मृत्यू पावला. कदाचित रस्त्यालगत ते टेम्पो उभे नसते तर आज राज हा जिवंत असता. तेव्हा रस्त्यालगत आपली मोठमोठी वाहने उभे करणाऱ्या वाहनधारकांना ही विनंती आहे की कृपया त्यांनी अरुंद रस्त्यावर आपली वाहने उभी करू नये. यासोबतच वाहतूक पोलिसांनीही शहराच्या फक्त मेन रोडवर वसुली करण्यात व्यस्त न राहता आतील भागातही लक्ष द्यावे व अशा प्रकारच्या वाहनांवर कार्यवाही करावी, जेणेकरून अशा प्रकारच्या अपघातांना आळा बसेल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.